नमस्कार, मी वास्तुतज्ञ आनंद पिंपळकर. कृष्णाचं आवडतं वाद्य बासरी. एके दिवशी सगळ्या गोपिका होत्या त्या बासरीवर चिडल्या आणि म्हणाल्या, आम्ही कृष्णाच्या एवढ्या जवळ असतो, त्याच्या भोवती वावरतो, तर आमच्याकडं तो साधं पाहतही नाही. तू तर एवढी साधी लाकडासारखी, पण तो सतत तुला ओठाशी धरून ठेवतो, कमरेपाशी जा जपून ठेवतो. अशी तू काय जादू केली आहेस त्याच्यावर? यावर बासरीने काय उत्तर दिलं ते समजून घेण्याआधी आपला हा जो सनातन धर्माचा प्रचार प्रसार करणारा Anand Pimpalkar Anandi Vastu हा चॅनल आहे, हा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता मी तुम्हाला सांगतो बासरी काय म्हटली. बासरी यावर खुदकन हसली आणि म्हणाली, तुम्ही माझ्यासारखे हवा, मग कृष्णही तुम्हाला जवळ घेईल. अर्थ न कळून गोपींनी बासरीकडे पाहिलं, असं काय बोलतीये? बासरी पुढे म्हणाली, मी अगदी सरळ आहे, ना एखादी गाठ ना वळण, शिवाय मी पोकळ आहे. त्या पोकळीतून माझ्यातला अहंकार निघून गेलाय. माझ्या अंगावर जी सहा छिद्र आहेत त्यातून काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे षडविकार रिपू मी काढून टाकले. मला स्वतःचा आवाज नाही. माझ्या सख्यानं पुंक फुंकर मारली तरच मी बोलते. तो जशी फुंकर मारतो, तो जसा बोटं फिरवतो तशी मी बोलते. अर्थात हे ऐकून गोपी निरुत्तर झाल्या. आपलं अहंकाररहित शरीर जे आहे ती परमेश्वराची एक प्रकारे बासरीच आहे. त्यामुळं आपलं शरीर आणि बासरी वेगळी नाही. फक्त त्या परमेश्वराने तुमच्यामध्ये फुंकावं असं तुम्हाला वाटत असेल तर अहंकार रहित राहायला हवं. आता मोठी गंमत तुम्हाला सांगतो. बासरी तयार करण्यासाठी लागणारा जो बांबू असतो ना, तो तिथी पाहूनच तोडला जातो. विशेषतः पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी आणि दशमी या तिथींना तो बांबू तोडला तर त्याला हमखास कीड लागते असं बासरी तयार करणारे सांगतात. त्याचं कारण म्हणजे या तिथीमध्ये शेवटी मी येतो. लक्षात घ्या, या तिथींना तो बांबू तोडला जात नाही, कारण या तिथीमध्ये शेवटी मी येतो. याच मीपणाच्या अहंकारातून कार्यनाश होतो आणि बासरी टिकत नाही. म्हणून ज्याच्यामध्ये अष्टमी, सप्तमी, नवमी असं येतं, मी येतं, त्या तिथीला बासरी बनवणारे बासरीचा बांबू तोडत नाहीत. केवढा गहन अर्थ या निसर्गाकडून आपल्याला मिळालाय. तुम्ही जर बघितलं तर अनेक वाद्य जेव्हा वाजत असतात आणि त्यामध्ये मध्येच बासरी जेव्हा वाजते तेव्हा बासरी त्या शंभर वाद्यांमध्ये सुद्धा उठून दिसते. तिचा आवाज लक्षणीय असतो. ही बासरी माणसांनाच मोहवत नाही तर कीटक, पशु, पक्षी, फुलपाखरं, गायी यांना देखील भुलवते. भगवान श्रीकृष्ण जेव्हा बासरी वाजवत असे तेव्हा त्यांच्या भोवती वाघ, गाय सगळे विरुद्ध धर्माचे पशुपक्षी एकत्र येऊन अगदी मन शांत होऊन शांतपणाने भगवान श्रीकृष्णांची बासरी ऐकत असत. अशी त्या बासरीची जादू आहे. अर्थातच बासरी बासरी मागची संकल्पना तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर ही कथा, ही संकल्पना, यामागचं मर्म आवडला असेल तर एक सच्चे सनातनी म्हणून तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात अशाच एखाद्या कथेसह. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय जय साईराम.